हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आपल्या Gavande fashion चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते.
आलेला कस्टमरचा ब्लाऊज हातात घेऊन तो मेजर करून घ्यायचा. आपला गळा हा व्यवस्थित आलेला आहे का, कमी जास्त होत नाही का, शोल्डरवर शोल्डर आलेला आहे का, तर या पद्धतीने तुम्ही मेजर करू शकता. एक्स्ट्रा कपडा हा कट करून टाकायचा आणि आपण जे शोल्डर आपण जोडतो त्यावर आपण शिलाई मारून घ्यायची आहे. पाठीमागच्या भागाला आपले शोल्डर टाकून घ्यायचे. या पद्धतीने 1.5 इंचाच्या उरे पट्ट्या कट करून घ्यायच्या गळ्यासाठी. आणि ते अशा ठेवून स्टिच करून घ्यायच्या. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये या प्रकारे स्टिच करून घ्यायच्या. तर या प्रकारे अर्धा इंच ठेवून तो फोल्ड करून घ्यायचा आणि पट्टी लावून पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची. पूर्ण शिलाई आपली फक्त अर्धा इंचवर आली पाहिजेत, एक समान आली पाहिजे आणि शिलाई एक छोटी आणि फिनिशिंग सहित पाहिजे. आपली काच बटन पट्टी एकमेकावर ठेवून दोन्हीचे अंतर हे सेम असावे. अर्धा इंच सोडून फोल्ड करून घ्यायचे. तर पूर्ण गळ्याला पट्टी अटॅच केल्यानंतर एक फोल्ड करून एक शिलाई परत स्ट्रेटमध्ये मारून घ्यायची. या पद्धतीने बघू शकता तुम्ही. एक्स्ट्रावरती आलेला कपडा हा कट करून टाकायचा, म्हणजे तो आतून दिसणार नाही. दुसरी पट्टी फोल्ड करून झाल्यानंतर आपण जी पहिली शिलाई मारली होती त्या शिलाईवर शिलाई आपली स्ट्रेट आली पाहिजे. इथे पायपिंग बनवताना कपडा कट करायची गरज नाही, तर आपण कट मारतो ते कट मारायची गरज पडत नाही. आणि बघू शकता तुम्ही याप्रमाणे आपली पायपिंग ही किती व्यवस्थित फिनिशिंग सहित तयार झालेली आहे.